दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
11 जुलै रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मौजे शिवाजीनगर येथे तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी पांडू किसन चहाळे यांच्या शेतावर प्रत्यक्ष भात खाचरामध्ये चारसूत्री पद्धतीने भात लागवडीचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना पारंपरिक आणि चारसूत्री भात लागवडीतील मुख्य फरक स्पष्टपणे समजावून सांगण्यात आला. चारसूत्री पद्धतीमुळे उत्पादन वाढ आणि पाण्याची बचत कशी होते हे समजून घेत शेतकऱ्यांना या नव्या तंत्रज्ञानाची महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. या प्रसंगी मंडळ कृषी अधिकारी RN Chavan, उपकृषी अधिकारी निलिमा टुबे, NR Pawar, सहाय्यक कृषी अधिकारी वैशाली तडवी, तुषार गवळी, प्रियंका खंबाईन, HN Dahiphale तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान मौजे वाडोली येथे शेतकरी मनोहर महाले यांच्या शेतावर देखील तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली चारसूत्री भात लागवडीचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी मंडळ कृषी अधिकारी दिघे, सहाय्यक कृषी अधिकारी होडगर, मेदने मॅडम आणि दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर गारेही उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.